इथे आपण बनवणार आहोत बेसनचे लाडू बिना पाकातले. तर मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे, थोडंसं जास्त आहे म्हणजे ही मोठी वाटी आहे. आणि एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे हा. इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक अर्धा वाटी इथे कोकोनट पावडर घेतलेली आहे. रवा बघा इथे मी किती बारीक रवा घेतलेला आहे. इथे आता आपण बेसन पीठ चाळून घेऊया. थोडं थोडं करून बेसन पीठ आपल्याला इथे चाळून घ्यायचं आहे. हे मी बेसन पीठ घरघंटीवरती दळलेलं आहे, पण तरीसुद्धा चाळून घेणं हे महत्त्वाचं आहे. बघा बघा इथे बेसन छान आपण चाळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हा रवा घालूया, कोकोनट पावडर, थोडंसं चिमटभर मीठ आणि हे मिश्रण छान असं हलवूया. बघा मिश्रण छान असं मिक्स केलेलं आहे मी इथे. आता मी इथे एक चमचा तूप टाकणार आहे आणि हे पीठ छान असं हाताने हलवून घ्यायचं. आता इथे आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आता मळून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला घट्ट असं पीठ मळायचं आहे, जास्तही पातळ पीठ मळायचं नाहीये, एकदम थोडं थोडं पाणी घालायचं आहे. बघा एकदम पाणी घातलं तर काय होणार, हे पीठ आहे ना एकदम पातळ होईल, मग तुम्हाला अजून थोडं बेसन किंवा रवा ॲड करावा लागेल.
छान असं मळून घ्यायचं हे पीठ आणि ह्याचा एक गोळा तयार करायचा. बघा इथे छान असा गोळा तयार झालेला आहे, पीठ छान मळून झालेलं आहे आपलं. तुम्ही बघा मी किती घट्ट असं पीठ मळलेलं आहे, एकदमही पातळ नाही करायचं आपण, हे नॉर्मल आहे, म्हणजे लय पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही आहे. आता इथे आपण ह्याचे गोळे करून घेऊया तळण्यासाठी. असे मीडियम मीडियम गोळे घ्यायचे करून. तुम्हाला जो पाहिजे तो शेप तुम्ही देऊ शकता ह्याला, गोलमध्ये किंवा असे शेप करू देऊ शकता. तुम्ही जो पाहिजे तो शेप त्याला देऊ शकता. मी असा शेप दिलेला आहे. म्हणजे तळण्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित तळता येतील. अशा पद्धतीने सगळे हे गोळे करून घेऊया. बघा इथे किती मस्त असे शेप देऊन झालेले आहेत. आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया. तेल इथे छान गरम झालेलं आहे. आता आपण पहिल्यांदा एक घालून इथे फ्राय करून घेऊया. असा गोल्डन ब्राऊन कलर करायचा आपल्याला इथे, म्हणजे छान आतून पण भाजले जातील. आता बाकीचे पण 1 2 3 टाकूया. मीडियम गॅसवरती आपल्याला हे फ्राय करायचे आहेत.
बघा इथे छान असे गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आपण ह्याला काढून घेऊया. अशा पद्धतीने सगळे आपण फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीने सगळे गोळे आपण फ्राय करून घेऊया. बघा इथे सर्व गोळे आपले फ्राय करून झालेले आहे. बघता क्षणी वाटेल की इथे मी व्हेज रोलच बनवलेले आहेत. आता ह्याला एक 5 मिनिटं थंड होऊन देऊया. बघा इथे गोळे आपले छान थंड झालेले आहेत. आता आपण ह्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि बघा अशा पद्धतीने हे गोळे आपण फोडायचे आहेत, म्हणजे असे तुकडे करून घ्यायचे त्याचे, म्हणजे हे मिक्सरला छान असे बारीक होतील. सगळे गोळे असे तुकडे तुकडे करून घ्यायचे. बघा मी इथे असे तुकडे तुकडे केलेले आहेत. आता आपण ह्याला मिक्सरला लावून घेऊया. 2 बॅचमध्ये आपण इथे मिक्सरला बारीक करणार आहोत. बघा इथे आपण मिश्रण हे बारीक केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते हे मिश्रण मी कसं बारीक केलेलं आहे. बघा आता इथे आपल्याला हे चाळून घ्यायची पण गरज नाही आहे. कसं आपल्याला हे रवाळ असं टेक्स्चर पाहिजे होतं आणि तसंच झालेलं आहे. बघा आता आपण हे एका परातीमध्ये काढून घेऊया. आता आपण राहिलेले पण मिश्रण असं बारीक करून घेऊया. इथे आपण आता 1 वाटी तूप गरम करून घेणार आहोत. हे तूप छान आपल्याला गरम करायचं आहे.
तूप इथे गरम करून थोडं थंड करून मगच आपल्याला मिश्रणात घालायचं आहे. इथे मी एक 1.5 वाटी साखर घेतलेली आहे, पिठी साखर घेतलेली आहे आणि ती पण बघा अशी मिक्सरला लावून घेतलेली आहे. आपल्या विकतच्या पिठी साखरेमध्ये गुठळ्या असतात म्हणून मी पहिल्यांदा मिक्सरला लावले. आता आपण ह्याला चाळून घेऊया. इथे बघा तूप छान असं गरम झालेलं आहे. आता इथे गॅस बंद करूया आणि याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. बघा इथे मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पिठी साखर चाळून घेऊया. एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी रवा, ह्याच्यासाठी मी 1.5 वाटी इथे पिठी साखर घेतलेली आहे. आता हे मिश्रण छान असं हलवून घेऊया. बघा पिठी साखर चाळल्यामुळं ती पिठी साखर एकसारखी सगळीकडे अशी मिक्स झालेली आहे, म्हणून पिठी साखर डायरेक्ट नाही टाकायची, पहिली मिक्सरला बारीक करायची आणि त्याच्यानंतर चाळून ह्याच्यामध्ये मिक्स करायची. आता मी ते 1 चमचा वेलची पूड टाकणार आहे आणि ते थोडंसं जायफळ बारीक करून इथे थोडंसं जायफळ क्रश करून टाकणार आहे. हे मिश्रण छान असं मिक्स करायचं. आता इथे आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊया आणि छान मिक्स करायचं. आणि शेवटी हे गरम केलेलं तूप घालायचं आपल्याला. तूप मी इथे अर्ध घालणार आहे.
मी इथे अर्ध तूप घातलेलं आहे. जर आपल्याला वाटलं लाडू वळत नाहीये तर आपण थोडंसं तूप वाढवायचं ह्याच्यामध्ये आणि हे मिश्रण छान असं मिक्स करायचं आहे. तूप गरम करताना काय करायचं, थोडं जास्त गरम करायचं, म्हणजे तुम्हाला सारखं सारखं तूप गरम करायला लागणार नाही. बघा, मस्त असं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. मला वाटतं थोडंसं तूप घालावं लागेल, इथे सगळं तूप लागणार नाहीये. बघा, इथे मी थोडंसं तूप घालते आणि एवढं तूप ठेवलं आहे. आता एवढ्या तुपामध्ये आपल्याला लाडू छान वळता आले पाहिजे. बघा, बाइंडिंग होत आलेलं आहे. हे असं मिश्रण झालं पाहिजे. आता आपण इथे सुंदर असे लाडू वळूया. एकसारखे लाडू येण्यासाठी काय करायचं, एखादा चमचा घ्यायचा, म्हणजे तुम्हाला जेवढे मोठे लाडू करायचे आहे ना तेवढा मोठा चमचा घ्यायचा किंवा पळी घ्यायची अशी. ह्या पळीच्या छोट्या साह्याने जेवढं पीठ असं भरून येईल ना तेवढं आपल्या हातामध्ये घ्यायचं आणि असे लाडू वळायचे. म्हणजे काय होणार, एकसारखे लाडू वळले जाणार, एकही छोटा किंवा मोठा असा होणार नाही. बघा किती मस्त असं लाडू वळला गेलेला आहे. आता आपण इथे याच्यावरती भोपळ्याची बी लावूया. बघा किती मस्त असा दाणेदार लाडू इथे तयार झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हा काढून घेऊया. सेम असंच करायचं, एक पळी भरून घ्यायची, हातावर मिश्रण घ्यायचं आणि लाडू छान वळायचा. म्हणजे एक मोठा आणि छोटा असा लाडू होणारच नाही इथे. पुन्हा एक भोपळ्याची बी लावून घेऊया.
बघा किती मस्त असा लाडू इथे तयार झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व लाडू इथे आपण वळून घेऊया. बघा किती मस्त असे आपले लाडू सगळे वळून झालेले आहेत. बेसन, रवा आणि खोबऱ्याचे लाडू. येत्या दिवाळीला तुम्ही हे लाडू ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला हा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला ते. बघा इथे आपले लाडू कसे झालेत ते. बघा एकदम मस्त असे लाडू इथे झालेले आहेत आणि एकदम दाणेदार असे लाडू झालेले आहेत.